माहूर तीर्थक्षेत्रावर हरित क्रांतीचे प्रणेते वसंतराव नाईक यांच्या स्मारकासाठी जागा आरक्षित करण्यासाठी 14 ऑगस्टपासून माहूर नगर पंचायत कार्यालयासमोर गोरसेना जिल्हा सचिव अर्जुन पवार, तालुका अध्यक्ष प्रफुल्ल जाधव सह गोरसेनेचे 15 कार्यकर्ते आमरण उपोषणास बसले असून उपोषणाच्या 6व्या दिवशीही कोणताही तोडगा न निघाल्याने गोरसेना व वसंतप्रेमी नागरिकांच्या वतीने 29 ऑगस्ट रोजी माहूर येथील बस स्थानक चौकात 2 तास रास्ता रोको आंदोलन केले. दरम्यान आमदार भीमराव केराम, माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष तथा जिल्हा परिषद सदस्य समाधान जाधव, काँग्रेस तालुका अध्यक्ष तथा जिल्हा परिषद सदस्य संजय राठोड यांनी मध्यस्थी करून उपोषण सोडवण्याचा प्रयत्न केला, परंतु नगरपंचायत प्रशासनाकडून मिळत असलेल्या लेखी आश्वासनातील मजकूर न पटल्याने हे प्रयत्नही अयशस्वी ठरले. दरम्यान गोरसेनेचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट प्रदीप राठोड यांनी उपोषणास भेट देऊन 20 ऑगस्ट रोजी गोरसेनेच्या वतीने जिल्हाभर रास्ता रोको आंदोलन घोषित केले आहे. माहूर तालुक्यातही केरोटी फाटा येथे रास्ता रोकोचे आयोजन केले आहे. दरम्यान उपोषणार्थीपैकी अनेकांची प्रकृती खालावली असल्याने नातेवाईकात प्रशासनाबाबत तीव्र असंतोष निर्माण झाला असून येत्या 2 दिवसात हा तिढा न सुटल्यास हे आंदोलन राज्यव्यापी होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. विशेष बाब म्हणजे माहूर तालुका हा बंजारा बहुल भाग असताना सुद्धा माहूर सारख्या तीर्थक्षेत्रावर बंजारा महानायक हरित क्रांतीचे प्रणेते वसंतराव नाईक यांच्या स्मारकाच्या जागेसाठी एवढे आंदोलन करावे लागणे ही खूप मोठी शोकांतिका असल्याच्या प्रतिक्रिया सुज्ञ नागरिकांकडून येत आहे. संजय घोगरेसह अनवर खिच्चे, विदर्भ न्यूज, माहूर.